नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील एका नवीन अपडेटसह पुन्हा आपलं स्वागत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilch prem ही मालिका आता अत्यंत उत्कंठवर्धक वळणावरती येऊन पोहोचली आहे. या मालिकेतील 11 एप्रिलच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, रम्या काव्याचा फोन टॅप करत असते तेव्हा हे नंदिनीला कळतं. तेव्हा नंदिनी रम्याला जाब विचारायला जाते. तेव्हा रम्या ओरडत म्हणते की हो, केला मी काव्याचा फोन टॅप, तिचं कोणासोबत लफडं आहे ते बघण्यासाठी आणि तुमच्या आईवडिलांचे संस्कार पाहण्यासाठी. असं बोलत असतानाच नंदिनी रम्याच्या थोबाडात मारते आणि नंदिनी रम्याला वॉर्निंग देत म्हणते, आल्यापासून सहन करत आहोत म्हणून माझ्या आईवडिलांवर आणि माझ्या बहिणीच्या चारित्र्यावर जायचं नाही, काव्यापासून तू चार हात लांबच राहायचं. तर मित्रांनो, नंदिनीने रम्यासोबत जे केलं ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की सांगा. आणि मालिका विश्वातील आणि येणाऱ्या पुढील भागाच्या अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.